निरोगी आरोग्यासाठी गावाची स्वच्छता ठेवली पाहिजे, शारदा जाधव यांचे प्रतिपादन. बेडकिहाळ येथे भीम महोत्सवानिमित्त ग्राम स्वच्छता अभियान. निरोगी जीवनासाठी गावाची स्वच्छता राखणे गरजेचे आहे, त्यामुळे सर्वांनी स्वच्छता मोहिमेत सहभागी झाले पाहिजे. बौद्ध समाजाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हाती घेतलेला स्वच्छता मोहिमेचा उपक्रम गौरवास्पद असल्याचे मत बेडकिहाळ ग्रामपंचायतीच्या अध्यक्षा शारदा जाधव यांनी व्यक्त केले. आपल्या देशात डिजिटल इंडिया, स्वच्छ भारत अभियान या उपक्रम गावोगावी निरंतरपणे राबवले जात आहेत. निरोगी जीवनासाठी स्वच्छता राखणे ही काळाची गरज बनली आहे, तेव्हा सर्वांनी या मोहिमेत सहभागी झाले पाहिजे. बेडकिहाळ नगरीत भीम महोत्सवाला सुरुवात झाली आहे. बोधिसत्व परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 126वी जयंतीनिमित्त समस्त बौद्ध समाजाने स्वच्छता अभियान हाती घेऊन उपक्रम यशस्वी पार पाडले असल्याचे मत ग्रामपंचायत अध्यक्षा शारदा जाधव यांनी व्यक्त केले. बेडकिहाळ येथील समस्त बौद्ध समाज यांच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 126वी जयंतीनिमित्त स्वच्छता कार्यक्रमाप्रसंगी शारदा जाधव बोलत होत्या. यावेळी जीवन यादव, सुकुमार जाधव, अनिल सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली कुस्ती मैदानापासून आंबेडकर चौक, वाल्मिकी नगर, दसरा चौक, रामनगर परिसरात भीम सैनिकांच्या सहकार्याने स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत सदस्या सुजाता यादव यांच्यासह मीरा सूर्यवंशी, लक्ष्मी सूर्यवंशी, मीना जाधव, कमल सूर्यवंशी, लक्ष्मी यादव, संजय घाटके, सिद्धू सूर्यवंशी, संपत बोरगल, विजय शास्त्री, कवींद्र यादव, गंगाधर सूर्यवंशी, महावीर घाटके, आप्पा माळगे यांच्यासह सम्राट युवक मंडळ, समस्त बौद्ध समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बेडकिहाळहून कुमार पाटील.